खाली ये. का पेंड आहे का इथं? आज या वाळूजमध्ये डी आर आर कंपनी ही आज ताब्यात घेतली आहे आम्ही. आमच्या ज्ञानराधामध्ये नव्वद कोटी ही ठेव आहे हा पूर्ण श्रीरामपूर तालुक्याची, फक्त एका संस्थेची. आ, इथं हे वैजापूरचे आहे, आ, त्यातही हे यांचे जवळजवळ बा- पंधरा लाख रुपये त्यांचे. तर असे पैसे आहे. आज ही कंपनी आम्ही ताब्यात घेतली आहे. ही या कंपनीमध्ये आजपासून ताबा आमचा आहे. आ, तुम्ही कोणीच उद्यापासून इथं येणे नाही, बरोबर? जर इथं आले, कळलं का? कळलं का? जर इथं आले तर आम्ही कायदेशीर तुमच्यावर कारवाई करू. नाहीतर तुम्हाला जर इथं थांबायचं असेल तर आमच्या ठेवीदारांचे पूर्ण पैसे तुम्ही द्यायचे आणि इथं थांबायचं. हे जर तुम्हाला मान्य असेल तर आम्हाला या- याची काय गरज नाही. आम्हाला आमच्या पैशाची गरज आहे, आमच्या ठेवीची आम्हाला गरज आहे. आम्हाला ही कंपनी घेऊन आम्हाला काय करोडो रुपये लागत नाही तुमची. आलं लक्षात? आमची ठेव आम्हाला पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही इथं ही कंपनी, हे कुलप, या चाव्या सगळे आम्ही घेऊन जात आहे. ओके.